नमस्कार. शाळा सिद्धी भाग 1 या भागामध्ये आपण शाळा सिद्धीमध्ये प्रत्येक शाळेने रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एक वेबसाईट सर्च करायची आहे, www.shalasiddhi इथे मी लिहिलेलं आहे, ते तुम्ही त्या प्रकारे टाईप करून घ्या आणि सर्च करा. ठीक आहे, सर्च केल्यानंतर या प्रकारची वेबसाईट इथे दिसणार आहे. इथे भरपूर ऑप्शन आपल्याला डिस्प्ले होतील. ठीक आहे, परंतु आपल्याला जे सर्वप्रथम आपल्याला आता काम आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की इथे बघा, create user login म्हणून एक ऑप्शन आहे, या ठिकाणी आपण क्लिक करतोय. यानंतर इथे बघा या प्रकारचे दोन ऑप्शन असतील, स्टेप 1 आणि स्टेप 2. सध्या आपण स्टेप 1 वर आहोत. तर इथे बघा खाली काही ऑप्शन्स आहेत, माहिती फिल करण्यासाठी फॉर्म आहे. ठीक आहे, इथे बेसिक माहिती आहे तुमच्या शाळेची, ते आता आपण इथे फिल करणार आहोत. बघा शाळा लेवल, त्यानंतर तुमचं UDIC code, त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव, आडनाव, त्यानंतर मोबाईल नंबर. इथे हा मोबाईल नंबर जो आहे तो एकदम करेक्ट टाका, कारण इथे एक वन टाइम पासवर्ड आहे. मोबाईल नंबर नसेल तर ईमेल टाका. आणि इथे बघा खाली जनरेट OTP म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. ठीक आहे, जनरेट OTP वर क्लिक केल्यानंतर एक वन टाइम पासवर्ड, इथे बघा वर सूचना आलेली आहे की एक वन टाइम पासवर्ड तुमच्या मोबाईल नंबरवर आम्ही सेंड केलेला म्हणून. तर एक OTP आपल्या मोबाईल नंबरवर येणार आहे. आता तो OTP आपल्याला खाली इथे फिल करायचा आहे, इथे. ठीक आहे, तर आता मी तो वन टाइम पासवर्ड माझ्या मोबाईलवर आलेला आहे, तो मी इथे टाईप करतो आणि इथे बघा डाव्या बाजूला कोपऱ्यात सबमिट म्हणून एक ऑप्शन आहे, त्या सबमिटवर मी क्लिक करतो. ठीक आहे, आता आपण स्टेप 2 वर आलेलो आहोत. इथे आपल्याला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, तुम्ही आपल्या मनाने करू शकता. त्याचं उदाहरण इथे दिलेलंच आहे कशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता म्हणून. इथे मी माझ्या शाळेचा एक पासवर्ड क्रिएट करतोय. ठीक आहे, मी इथे रिटाईप करतोय पुन्हा आणि इथे कन्फर्मवर क्लिक करतोय. ठीक आहे, खाली क्लिक केल्यानंतर आपलं जे अकाउंट आहे शाळा सिद्धीसाठी ते आता आपल्या शाळेचं अकाउंट ओपन झालेलं आहे आणि हे आपलं अकाउंट आहे. इथे आपण आता Log In झालेलो आहोत. तर इथे भरपूर मुद्दे आहेत. सध्या आपण काहीही भरले नसल्यामुळे क्रॉस क्रॉस म्हणजे नाही भरलं, काहीच भरलेलं नाही म्हणून आलेलं आहे. जर आपण माहिती भरू त्यावेळी हिरव्या रंगामध्ये टिक मार्क येईल. तर हा भाग 1 आहे, यामध्ये फक्त आपण एवढंच पाहणार आहोत, क्रिएट कसं करायचं Log In ID. पुढच्या भागात आपण माहिती कशी भरायची हे पाहूया. होप हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. धन्यवाद.